नमस्कार, महाराष्ट्र प्रॉपर्टी यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत करतो. जर आपल्यापैकी कोणाची प्रॉपर्टी खरेदी विक्री करायची असेल तर आम्हाला संपर्क साधा, आम्ही तुमची प्रॉपर्टी खरेदी विक्री करून देतो. चला तर आम्ही एक नवीन लोकेशनमध्ये, सुंदर अशा लोकेशनमध्ये एक नवीन बंगलो घेऊन आलेलो आहोत व सुंदर असे बंगलो हे घेऊन आलेलो आहोत. तीन मजली सुंदर अशा लोकेशनमधील बंगलो व लातूरमध्ये पोतदार शाळेपासून अगदी जवळ असलेले कन्यानगरीमध्ये साठ फीट रोडपासून अगदी जवळ असलेले हे सुंदर असे तीन मजली बंगलो विक्रीस घेऊन आलेलो आहोत. बाराशे स्क्वेअर फूटमध्ये आहे. सातपाणी एन ए आहे व प्रॉपर्टीची पूर्ण माहिती घेण्यासाठी आम्हाला संपर्क साधू शकता. जर आपल्यापैकी कोणाची प्रॉपर्टी खरेदी विक्री करायची असेल तर आम्हाला संपर्क साधू शकता. अगदी पोद्दार इंटरनॅशनल कॉलेज शाळेपासून जवळ असलेले हे बंगलो घेऊन आलेलो आहोत, पाहू शकता. महाराष्ट्र प्रॉपर्टी यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आम्ही तुमच्यासाठी असे नवनवीन प्रॉपर्टी घेऊन येत आहोत. पाहू शकता, हा समोरील साठ फुटाचा रोड आहे. अगदी पोद्दार शाळेपासून बॅक साईडला व रविशंकर शाळेपासून अगदी जवळ असलेले हे बंगलो विक्रीस घेऊन आलेलो आहोत, पाहू शकता. सुंदर असे हे तीन मजली बंगलो आहे. समोरील साठ फुटाचा रोड आहे, पाहू शकता. सातपाणी एन ए सँक्शन लेआउट असलेली ही प्रॉपर्टी आहे मित्रांनो. चला आपण आता सुंदर अशा लोकेशनमधील ही प्रॉपर्टी तुम्हाला दाखवण्यात आलेली आहे. ही प्रॉपर्टी विक्रीस घेऊन आलेलो आहोत. जर कोणाला प्रॉपर्टीची पूर्ण माहिती व प्रॉपर्टी घ्यायची असेल तर आम्हाला संपर्क साधू शकता. आम्ही पूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रॉपर्टी खरेदी विक्री करून देतो. चला आपण आता आतमध्ये जाऊया. आतमध्ये फोर व्हीलर पार्किंग पाहू शकता. अगदी ह्या बाजूला ऑफिस आहे. हा सुंदर असा फोर व्हीलर पार्किंग पाहू शकता. हा पूर्ण तीन मजली बंगलो विक्रीस घेऊन आलेलो आहोत. बंगलोची पूर्ण माहिती घेण्यासाठी आम्हाला संपर्क साधू शकता व जर कोणाला बंगलो पाहिजे असेल तर आम्हाला कॉल करू शकता. चला आपण आता आतमध्ये पूर्ण बंगलोचा व्हिडिओ दाखवण्यात आलेला आहे. हा तीन मजली बंगलो आहे. अगदी ह्याच बाजूला लिफ्टची सोय पण करण्यात आलेली आहे. चला आपण फर्स्ट फ्लोअर चालू जात आहोत. पाहू शकता, सुंदर असे ग्रेनाइट स्टाईल्स पण बसवण्यात आलेले आहेत. सुंदर असे हे बंगलो विक्रीस घेऊन आले आहोत. अगदी रिंग रोडपासून जवळ असलेले व औसा रोडपासून जवळ असलेले, पोद्दार इंटरनॅशनल स्कूलपासून जवळ असलेले हे घर विक्रीस आहे. हा वन बी एच के पाहू शकता. जर पूर्ण प्रॉपर्टीची माहिती घ्यायची असेल तर आम्हाला कॉल करू शकता. हा हॉल आहे वन बी एच का. अगदी ह्याच बाजूला किचन रूम तुम्ही पाहू शकता. पूर्ण वास्तूनुसारच बांधलेले हे किचन रूम पण आहे. अगदी ह्या बाजूला बेडरूम पण आहेत. असे तीन मजली आहे. जर कोणाला घ्यायचे असेल तर संपर्क साधू शकता.